नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड कृतीपत्रिकेतील प्रश्न क्रमांक 5 मध्ये कथालेखनावर कृती असते. पुढीलपैकी कोणत्याही एका प्रकाराने kathalekhan करण्यास सांगितले जाईल. 1. सुरुवात देऊन कथेचा शेवट करायला सांगितले जाईल. 2. शेवट देऊन कथा सुरुवातीपासून लिहायला सांगितले जाईल. 3. महत्त्वाचे काही शब्द देऊन कथा लिहायला सांगितले जाईल. 4. कथा बीजावरून कथा लिहायला सांगितले जाईल. 5. शीर्षकावरून कथा लिहायला सांगितले जाईल. 6. मुद्द्यांवरून कथा लिहायला सांगितले जाईल. वरील प्रकारांपेक्षा वेगळ्या सृजनशील पद्धतीने कृती दिली जाऊ शकते. येथे आपण मुद्द्यांवरून kathalekhan करूयात.
आता आपण पुढे दिलेल्या कथेंचे मुद्दे लक्षात घेऊन kathalekhan करूया. प्रथम कथेला शीर्षक देऊया, व्यापाऱ्याला धडा. एकदा एक गावकरी तीर्थयात्रेला निघाला. तेव्हा त्याने स्वतःजवळचे सर्व दागिने व्यापाऱ्याजवळ ठेवायला दिले. काही दिवसांनी गावकरी परत आला. त्याने सावकाराकडे आपले दागिने मागितले. सावकार त्यावर म्हणाला, माझ्याकडे दागिने नाहीत, ते उंदरांनी खाल्ले. हे ऐकून गावकरी प्रचंड चिडला. त्याने सावकाराला चांगलाच धडा शिकवायचे ठरवले. तेव्हा गावकऱ्याने व्यापाऱ्याच्या मुलाला लपवले. व्यापारी मुलाला शोधू लागला. त्याने गावकऱ्याकडे चौकशी केली. तेव्हा गावकरी म्हणाला, तुमच्या मुलाला फुलपाखरांनी नेले, आता तो मिळणार नाही. त्यावर व्यापारी म्हणाला, फुलपाखरे मुलाला कसे नेऊ शकतील? गावकरी म्हणाला, उंदीर दागिने खाऊ शकतात, मग फुलपाखरे मुलाला का नेणार नाहीत? तेव्हा व्यापाऱ्याला त्याची चूक कळली. त्याने दागिने परत दिले आणि गावकऱ्यानेही मुलाला परत केले. अशा प्रकारे आपल्याला वरील मुद्द्यावर आधारित kathalekhan करता येईल.